Sangli government colony परिसरात घरापासून चालत निघालेल्या निवृत्त शिक्षिकेच्या गळ्यातील 90 हजारांचे सोन्याची बोरमाळ दुचाकीवरून आलेल्या चोरट्यांनी हिसडा मारून लंपास केली. सदर जबरी चोरीची घटना शुक्रवार दिनांक 12 डिसेंबर रोजी सायंकाळी 6:15 ते 6:30 वाजण्याच्या सुमारास घडली. घडलेल्या चेन स्नॅचिंगच्या घटनेनं परिसरात खळबळ उडालेली होती आणि या प्रकरणी गीता पांडुरंग माने यांनी विश्रामबाग पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, फिर्यादी गीता माने या निवृत्त शिक्षिका असून त्या आपल्या कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरातील गव्हर्नमेंट कॉलनी येथे राहतात. माने शुक्रवारी सायंकाळी 6:15 ते या दरम्यान घरापासून चालत नजीकच असलेल्या शिवाजी मराठा मंडळाकडे पायी निघाल्या होत्या. त्यावेळेस काळ्या रंगाचे कपडे घातलेले दोघेजण दुचाकीवरून त्यांच्या नजीक आले. काही काळाच्या आत त्यांनी एका चोरट्याने त्यांच्या गळ्यातील सोन्याची दोन पदरी माळ हिसडा मारून तोडून पळून गेले. अचानक घडलेल्या या घटनेनं माने यांनी मदतीसाठी आरडाओरडा केला, परंतु तोपर्यंत चोरटे पसार झाले होते. घडलेल्या या प्रकारानंतर गीता माने यांनी विश्रामबाग पोलिसात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दोन अनोळखी चोरट्यांवर गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.